नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण कोबीपासून चवीला खूपच छान लागणारी, अगदी झटपट तयार होणारी कुरकुरीत रेसिपी बनवणार आहोत. यासाठी इथे मी कोबी चॉपरमध्ये बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर किसणीने किसून घेतला तरीही चालेल. किसणीने कोबी किसल्यानंतर यातील संपूर्ण पाणी पिळून बाजूला काढायचं, नंतर हा कोबी वेगळा ठेवायचा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, जिरं, मीठ घालून घेतले. हे मिक्सरमध्ये एकसारखं फिरवून बारीक पेस्ट करून घ्यायची. बाऊल घेतलेला आहे, यामध्ये चॉपरमध्ये बारीक केलेला कोबी आहे तो घालून घ्यायचा. आता यामध्ये बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. पाऊण वाटी ते एक वाटी आपल्याला बेसन पीठ इथे लागतं. पीठ घातल्यानंतर आपल्याला यामध्ये लगेच बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आहे ती घालून घ्यायचं आहे. कोथिंबीरीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी जरा जास्तच कोथिंबीर वापरलेली आहे. कोथिंबीर घातल्यामुळे याला टेस्ट खूप छान येते. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालून घेऊयात. जो आपण मगाशी मसाला बारीक करून घेतलाय तोही आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. मसाला घालण्याआधी यामध्ये एक मोठा चमचा पांढरे तिळे भाजून घेतलेले ते घालून घेऊयात. आता यामध्ये जो बारीक केलेला मसाला आहे तो घालून घेऊयात. इथे मी संपूर्ण मसाला यामध्ये घालून घेतलेला आहे. हिरवी मिरची, लसूण, मीठ आणि जिरा पण यामध्ये घातलेलं होतं. ही मसाल्याची पेस्ट आपण यामध्ये घालून घेतलेली आहे. आता हा संपूर्ण मसाला एकसारखा मिक्स करून घेऊयात. कोबी ओलसर असल्यामुळे यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. कोबी ओलसर आहे त्यामध्येच आपल्याला हे बेसन पीठ एकसारखं एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. जर पिठाचं प्रमाण थोडं वाढतं लागलं तर अजून थोडं पीठ घालून घ्या. इथे मी अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे मळलेलं पीठ आपल्याला उकडण्यासाठी चाळणीमध्ये ठेवून घ्यायचं आहे. चाळणीमध्ये ठेवण्याआधी आपल्याला चाळणीला ग्रीस करून घ्यायचं आहे. इथे आपण चाळणीला थोडंसं तेल लावून घेऊयात आणि लगेच आपल्याला मळून घेतलेलं पीठ आहे ते चाळणीमध्ये घालून घ्यायचं आहे आणि एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. आता वरून आपण यावरती थोड्या प्रमाणात पांढरे तीळ आहेत भाजलेले ते घालून घेऊयात. पांढरे तीळ यामध्ये चांगले बसले जावेत यासाठी वरून प्रेस करून घेऊयात. गॅसवरती इडलीच्या कुकरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की त्यावरती आपल्याला ही वडीची चाळण आहे ती शिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे आणि लगेच झाकण ठेवून द्यायचं. साधारण पंधरा ते वीस मिनिट लागतात. गॅस लहान ठेवायचा आणि पंधरा ते वीस मिनिट ही वडी चांगली वाफवून घ्यायची. पंधरा ते वीस मिनिटांनंतर ही वडी चांगली सेट झाली आहे का ती पाहून घ्यायचं. हाताला चिटकत नसेल तर समजायचं ही वडी चांगली शिजली गेलेली आहे. तरीही आपण सुरीच्या टोकाने व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने चेक करून पाहायचं. जर सुरीला चिटकत नसेल तर समजायचं वडी चांगली शिजलेली आहे. गॅस बंद करायचा आणि ही चाळण थंड होण्यासाठी बाजूला काढून घ्यायची. वडी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता आपण सुरीने कट करून घेऊयात.
ज्या आकारामध्ये तुम्हाला कट करून घ्यायचं आहे त्या आकारामध्ये कट करून घ्या. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अगदी अलगद असे या वड्या चाळणीपासून वेगळ्या झालेल्या आहेत, म्हणजे वडी आपली छान अशी शिजली गेलेली आहे. जर तुम्हाला असं वाटतंय वडीचा आकार मोठा आहे तर तुम्ही अजून या वडीचे दोन तुकडे करून घेऊ शकता. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. लगेच आपण तळण्यासाठी या वड्या घालून घ्यायच्या किंवा तुम्ही अशाच या वड्या थोड्याशा तेलामध्ये परतवून जरी घेतल्या तरीही चालतील, पण जर तुम्हाला कुरकुरीत वडी बनवायची असेल तर गरम तेलामध्ये घालून चांगल्या गोल्डन रंगाच्या होईपर्यंत तळून घ्यायच्या आणि तळल्यानंतर खाण्यासाठी सर्व करायच्या. अगदी झटपट तयार होतात. कोबी न खाणारे सुद्धा आवडीने खातील अशी रेसिपी आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.